येवला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जय संविधान अभियानाचा शुभारंभ झालाय. विंचूर चौफुली इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून अभियानाला सुरुवात झाली आहे. दरम्यान संविधान बचाव देश बचाव अशी घोषणा देण्यात आली आहे. आनंद दिघे यांची आज जयंती आहे. आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्तानं दिघे यांच्या शक्तीस्थळावर नेते मंडळी उपस्थित राहणार आहे. तसंच सर्व शिवसैनिक आज आनंद दिघेंना अभिवादन करतील. पीक विम्यामधील घोटाळ्यासंदर्भात अजित पवार यांनी कारवाईचा इशारा दिलेला आहे. पीक विम्यामध्ये मोठ्या प्रमाणात गडबड झाल्याचं कानावर येत आहे.
पण त्याचा गैरफायदा होतो.
गैरव्यवहार झाला असेल तर कठोर निर्णय घ्यावे लागतील असं अजित पवार म्हणाले.
1 रुपयात पीक विम्याचा मोठ्या प्रमाणावर.
राज्यामध्ये पीक विमा योजना बंद होणार नाही, ही योजना शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहे असं आश्वासन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं नुकसान भरपाई मिळालेली असून ज्यांना मिळालेली नाही त्या संदर्भातली चौकशी सुरू आहे. चौकशीनंतर त्यांनाही भरपाई मिळणार असं कोकाटेंनी सांगितलंय. भारतामध्ये सर्वात जास्त सोयाबीन खरेदी महाराष्ट्र सरकारनं केली आहे. यामध्ये 7 लाख टन इतके सोयाबीन महाराष्ट्र सरकारनं खरेदी केलेली आहेत अशी माहिती राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. 40 लाख बारदाने उपलब्ध करून दिलेली असून सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे अशी माहितीही त्यांनी दिली आहे. इंदापूर बाजार समितीकडून आयोजित कृषी महोत्सवाची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये सांगता झाली. यावेळी अजित पवार यांनी डॉग शो पाहण्याचा आनंद घेतला. सोबतच विजेत्या स्पर्धकांना अजित पवार यांच्या हस्ते बक्षीस वितरण सुद्धा करण्यात आलं. इंदापूरच्या कृषी प्रदर्शनातील राधाची उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भुरळ पडलेली आहे. राधा ही जगातील सर्वात लहान 3 फुटाची म्हैस आहे. या म्हशीची अजित पवार यांनी पाहणी करत तिच्याविषयी माहिती जाणून घेतली. जळगावच्या पारोळ्यात पहिल्यांदाच बैलगाडा शर्यत पार पडली आहे. या शर्यतीमध्ये तब्बल 125 बैलगाडा संघाने सहभाग नोंदवला. या शर्यतीमध्ये शेंदुर्णी इथं बैलगाडा संघानं पहिलं 41,000 रुपयांचं रोख पारितोषिक पटकावलं. चंद्रपूर जिल्ह्यातील सोनुर्ली इथल्या कापूस जिनिंगला भीषण आग लागली. या आगीमुळे जिनिंगमधील कापूस जळून गेलाय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. जळगावातील वंजारी गावाचं नाव बदलण्याची मागणी केली जाते. गेल्या 5 वर्षांपासून ती प्रलंबित आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांनी प्रजासत्ताक दिनी पारोळा तहसील कार्यालयामध्ये सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला. ग्रामस्थांच्या या इशाऱ्यानंतर आयुक्तांनी तात्काळ नाव बदलण्याचे लेखी आश्वासन दिले. नाशिकच्या येवल्यामधील कुटम गावामध्ये बीजधाम यांच्या वतीनं राधाकृष्ण रथोत्सवासाठी प्रारंभ झालेला आहे. यावेळी शहरामध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. तसंच भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अहिल्यानगरामध्ये नाट्य परिषद उपशाखेच्या पुढाकारानं 100वं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन होत आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते या नाट्य संमेलनाचं उद्घाटन झालं. यावेळी मोहन जोशी, मकरंद अनासपुरे यांच्यासह अनेक कलाकारांनी हजेरी लावली.
सोलापुरातील उजनी धरणाचं पाणी कुरनूर धरणामध्ये सोडायला सुरुवात करण्यात आलेली आहे. अक्कलकोटमधील शेतकऱ्यांना रबी हंगामासाठी हे पाणी सोडण्यात येत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एकरूख योजनेअंतर्गत पाणी सोडण्यात येत असून प्रतिसेकंद 2400 लिटर पाण्याचा प्रवाह सुरू आहे. संभाजीनगरमध्ये एका बेजबाबदार कार चालकानं वाहतूक पोलिसाला धमकावलेला आहे. अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून पोलिसाला निलंबित करण्याची त्यानं धमकी दिली आहे. या प्रकरणी संबंधित कार चालकाविरोधात गुन्हा दाखल झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. कुणाल बाकलीवाल असं या माणसाचं नाव आहे. नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये रस्त्यावरील खड्ड्यामध्ये दुचाकीचा तोल जाऊन अपघात झालेला आहे. खाली कोसळलेल्या मुलाला मागून येणाऱ्या कंटेनरनं चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातामध्ये एका 14 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. ऐरोलीकडून मुलुंडकडे जाणाऱ्या मार्गावरील सेक्टर 8 इथल्या सिग्नलजवळ हा अपघात झालाय. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कार आणि रिक्षाच्या अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय तर 15 जण जखमी झालेत. वरोरा तालुक्यातील येनसा इथली ही घटना आहे. काम संपवून वरोरा शहराकडे जाताना एका कारनं कामगारांच्या रिक्षाला धडक दिल्याची माहिती मिळते. अकोला शहरातील नेहरू पार्क चौकामध्ये चारचाकी वाहनाचा काल मध्यरात्री अपघात झाला. यामध्ये 3 जण जखमी झाले असून त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून 2 वर्षांचा चिमुरडा खाली पडला. डोंबिवलीमधील देवीचा पाडा या परिसरातली ही घटना आहे. इमारतीमध्ये राहणाऱ्या तरुणानं जीवाची पर्वा न करता चिमुरड्याला वाचवण्यासाठी झेप घेतली. यामुळे चिमुकला किरकोळ जखमी झालाय आणि त्याचा जीव वाचलाय. जरांगे यांच्या सामूहिक आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. जरांगेंसह मराठा आंदोलक सुद्धा या उपोषणात सहभागी झालेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊन राज्यातील संपूर्ण मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी जरांगेंनी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सकारात्मकता दाखवल्यास मी त्यांची भेट घेणार, मी भेट घेण्यासाठी जरांगेंना निरोप सुद्धा पाठवणार असल्याची माहिती जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. तर मनोज जरांगे यांच्या लढ्याला यश यावं असंही त्यांनी म्हटलंय. आम्हाला मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची काळजी असून सरकारनं या संदर्भात लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी आमदार विजयसिंह पंडित यांनी केलेली आहे. विजयसिंह पंडित यांनी जरांगेंची भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. मराठा आरक्षणासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत, मात्र मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारू नये अशी विनंती भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांनी केलेली आहे. जरांगे यांच्या मागण्या समजून शासन स्तरावर त्यांचा पाठपुरावा करू असं आश्वासन सुद्धा चव्हाणांनी दिलंय. लाडकी बहीण योजनेवरून जरांगेंनी सरकारवर निशाणा साधलाय. बहिणींच्या मायेमध्ये सरकार दुरावा आणत आहे. टिळा लागेपर्यंत तुम्हाला सगळ्या बहिणी लागत होत्या आणि निवडून येताना सगळ्यांना पैसे द्यावे वाटत होते आणि आता परत घेण्याची तयारी सुरू केली आहे अशी टीका त्यांनी केली आहे.
एवढी जीवाच्या भावनेनं, आकाशाच्या भावनेनं, द्वेषाच्या भावनेनं का वागतायत? का मराठ्यांचे लोक
राज्यातील एसटी भाडेवाढी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. अंबादास दानवे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन करणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आज मातोश्रीवर आढावा बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये ठाणे जिल्ह्यातील विधानसभा निहाय आढावा घेतला जाईल. याआधी मुंबईमधील सर्व विधानसभा आढावा घेतलेला आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येला 48 दिवस उलटून गेलेले आहेत, मात्र तरीही आंधळे पोलिसांना सापडलेला नाही. नाशिकच्या पालकमंत्री पदावर मंत्री गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नाशिकचा पालकमंत्री भाजपचा असायला हवा, ही मागणी गैर नाही असं म्हणत महाजनांनी अप्रत्यक्षपणे नाशिकच्या पालकमंत्री पदावर दावा केला. पालकमंत्री पदावरून सरकारमध्ये गँगवॉर सुरू आहे अशी टीका खासदार संजय राऊतांनी केली आहे. महायुती सरकार बिनडोक असल्याचा उल्लेखही त्यांनी केला आहे. महायुती सरकारला एवढं मोठं बहुमत मिळालं तरीही पालकमंत्री पदावरून यांची लढाई सुरू असल्याची टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे.
मरणार, आपल्या मरणारच मरणार.
प्रजासत्ताक दिन साजरा झाला, मात्र यांचे वाद अद्याप मिटलेले नाहीत अशी टीकाही त्यांनी केली आहे. कोणताही जिल्हा हा श्रीमंत किंवा गरीब नसतो, सर्व जिल्हे आपलेच आहेत असं वक्तव्य पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केलेलं आहे. नरहरी झिरवाळ यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांनी उत्तर दिलंय. मला याच जिल्ह्याचं पालकमंत्री पद द्या अशी पद्धत भाजपमध्ये नाही असंही त्यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीचं सरकार असतं तर 2024 मध्येच कोस्टल रोड पूर्णपणे वाहतुकीसाठी खुला झाला असता अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे. तर अद्याप कोस्टल रोडवरील सुविधा अपुऱ्या आहेत असा आरोपही त्यांनी केला आहे. सर्बियाचा टेनिसपटूनं नोवाक जोकोविचनं ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेतून माघार घेतली आहे. जोकोविचला दुखापत झाल्यामुळे स्पर्धेतून त्यानं माघार घेतली आहे. भारतीय संघाचा स्टार फलंदाज विराट कोहली 12 वर्षांनंतर रणजी ट्रॉफीमध्ये पुनरागमन करण्यासाठी सज्ज झालाय. विराट कोहली 30 फेब्रुवारीपासून रेल्वे विरुद्धच्या सामन्यामध्ये खेळणार आहे. उत्तर प्रदेशच्या झांसीमध्ये एका RPF जवानानं महिलेचे प्राण वाचवले. ट्रेनमध्ये चढत असताना एक महिला खाली पडणार होती, मात्र जवानानं सतर्कता दाखवली आणि या महिलेचे प्राण वाचवले. उत्तर प्रदेशच्या सोनभद्रमध्ये प्राध्यापकानं विद्यार्थ्याला मारहाण केली आहे. हा व्हिडिओ समोर आलाय. या प्रकरणी विद्यार्थ्यांनी महाविद्यालय परिसरामध्ये गोंधळ घातला. देशभरात 12 मागण्यांसह शेतकऱ्यांनी निदर्शनं केलेली आहेत. भाजप नेत्यांच्या घरासमोर आणि कार्यालयाबाहेर शेतकऱ्यांनी आंदोलन केले. 44 वर्षांनंतर आलेल्या महाकुंभासाठी भाविकांची गर्दी सातत्यानं वाढते. आतापर्यंत 11 कोटींहून अधिक भाविकांनी या ठिकाणी स्नान केलंय. हमास इस्रायलमधील युद्धविरामानंतर गाझामधील हल्ले थांबलेले आहेत. हल्ले थांबल्यानंतर लोक आपापल्या घरी परतायत. या ठिकाणी ड्रोन व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. युद्धामुळे तब्बल 6 लाखांहून अधिक लोक बेघर झाले.
रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात मंत्री भरत गोगावले यांनी महत्त्वाचं विधान केलेलं आहे. पालकमंत्री पदावर आमचा दावा आहे, पण जर तुम्ही व्यवस्थित राहिला असता तर आम्ही त्याचाही विचार केला असता, असं गोगावले म्हणालेत. तुम्ही तुमची असलियत दाखवली, आता आम्ही आमची असलियत दाखवतो, असं गोगावले म्हणालेत. पालकमंत्री पदासंदर्भात तिन्ही नेते योग्य निर्णय घेतील असं स्पष्टीकरण मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेलं आहे. दरम्यान पदाची इच्छा व्यक्त करण्यात गैर नाही, मात्र ती कशी व्यक्त करतो ते महत्त्वाचं आहे, असा खोचक टोला अदिती तटकरे यांनी भरत गोगावले यांना लगावलाय. रायगड आणि नाशिक पालकमंत्री पदाच्या वादावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसतील आणि निर्णय घेतील असं वक्तव्य गिरीश महाजनांनी केलंय. तर पालकमंत्री पदासाठी मागणी करणं यात चुकीचं नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. मध्यवर्ती बँक पदभरती विरोधात चंद्रपुरातील आंदोलनाला पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी भेट दिलेली आहे. यावेळी अशोक उईके यांनी मुख्यमंत्र्यांशी यासंदर्भात चर्चा करू असं आश्वासन आंदोलकांना दिले. अकोल्यामध्ये अवैध दारू विक्री विरोधात वाईन बार असोसिएशननं आमरण उपोषण केलंय. या संदर्भात कारवाई करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र कोणतीही कारवाई न झाल्यामुळे संघटनेनं उपोषणाचं हत्यार उपसलंय. अवैध दारू विक्रीला उत्पादन शुल्क विभागाचा पाठबळ असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील खडकी इजारा इथल्या शेतकऱ्यांनी पाण्यासाठी धरणं आंदोलन केलंय. इजारा धरणातील पाणी सोडण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. धरणातील पाणी शेतीसाठी सोडण्याचं आश्वासन दिलं जात आहे, मात्र अद्याप पाणी सोडण्यात न आल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. वर्ध्यामध्ये दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्यांसाठी धरणा आंदोलन करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं आंदोलन झालं. सरकारनं प्रलंबित मागण्या तातडीनं मान्य करा अशी मागणी आंदोलकांनी केली. प्रहारच्या दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीनं अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं गेलं. याशिवाय मानधन दिव्यांग लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये उशिरा जमा होत असून तो तातडीनं आणि नियमित वेळेत देण्यात यावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. भिवंडी तालुक्यातील टेंभवली इथल्या गावामध्ये अज्ञात चोरट्यांनी दोन घरामध्ये घरफोड्या केल्यात. एका घरातून सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. या संदर्भातील अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत शिवसेनेमध्ये अजूनही नाराज आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या धाराशिव जिल्हा दौऱ्याकडे तानाजी सावंत यांनी पाठ फिरवली आहे. पालकमंत्री कार्यालयामधील सावंत यांचे फोटोही हटवण्यात आले. उद्धव ठाकरेंसोबत दोनच आमदार शिल्लक राहतील असा दावा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलाय. तर भविष्यामध्ये धाराशिव जिल्ह्यात राजकीय बदल झाले तर वावगं वाटायला नको असंही म्हणत त्यांनी ओमराजे निंबाळकर यांच्या बंडाचे संकेत दिले.
जालन्यामध्ये पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांची भेट घेतली आहे. कोणताही पक्षपातीपणा न करता जिल्ह्यासाठी काम करेन असं यावेळी पंकजा मुंडेंनी म्हटलंय. इंदापुरातील वकील संघटनेच्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चौफेर फटकेबाजी केली.
त्याला थोडंसं डोकं चालवावं लागतं.
यावेळी अजित पवार यांच्या भाषणादरम्यान सभागृहात एकच हास्यकल्लोळ पाहायला मिळाला.
चिकट असून चालत नाही. आता इथं लावलंय बुचाचं झाड.
काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेत पुढील निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या अशी मागणी केलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालावरही त्यांनी संशय व्यक्त केला आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार अशी माहिती पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलेली आहे.
जे काही काय म्हणायचं फंड जे आहेत ते पण सार्वजनिक बांधकाम विभागाकडनंच येणं अपेक्षित आहे.
मंगळवारी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांसोबत निधी संदर्भात चर्चा करू असंही ते म्हणाले.
की जागा जे काही काय म्हणायचं फंड जे आहेत ते पण सार्वजनिक बांधकाम विभागाकडनंच येणं अपेक्षित आहे. जागा.
Zee 24.